जय श्रीराम. दीपिका पादुकोणने दुबईमध्ये एका मस्जिदमध्ये एक ॲडव्हर्टाईजचं शूटिंग केलं. या ॲडमध्ये ती मस्तपैकी मुस्लिम महिलांचा हिजाब घालून गेली आहे आणि तिने असा फोटो काढला आहे की तिला खूप गर्व वाटतोय ते हिजाब बुरखा घालून. आता भावांनो, दोन मिनिटं समजून घ्या. दोन हजार सोळाला एक कॅम्पेन झालं होतं आणि ते कॅम्पेन काय होतं? माय बॉडी माय चॉईस. त्यावेळेस या मोहतरमा दीपिका पादुकोणने त्याला फुल सपोर्ट केला होता आणि मस्तपैकी कमी कपडे घालून फोटोशूट केलं होतं आणि असं सांगितलं होतं की एका स्त्रीचं शरीर हे तिचंच असतं, त्यावर कोणी दुसरा अधिकार करू शकत नाही. तर मग त्या स्त्रीने कोणते कपडे घालायचे, कपाळाला टिकली लावायची की नाही? मग काही विशेष धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये कपाळाला टिकली लावलीच पाहिजे, कुंकू लावलंच पाहिजे, अशा काही जबरदस्तीच्या प्रथा आहे. त्या गोष्टीला मी समर्थन करत नाही, कारण की माय बॉडी माय चॉईस हे सगळ्यांनी फॉलो केलंच पाहिजे. त्यानंतर तिचा एक चित्रपट येणार होता, कोणत्या त्याचं मला नाव आठवत नाही आता. त्यावेळेस ते दिल्लीला जे एन यू युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलन चालू होतं. त्यावेळेस आपल्या देशामध्ये भाजप सरकारने सी ए आणि एन आर सी हे बिल पास करत होती. त्यावेळेला या जे एन यूमध्ये आंदोलन चालू होतं. आता हे आंदोलन विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांच्या मध्ये थोडंफार भांडण होतं, त्या विरोधात हे आंदोलन होतं. पण त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी सी ए आणि एन आर सी बिलाला पण विरोध दाखवला होता. त्यावेळेस या मोहतरमा दीपिका आंदोलनाला जाऊन बसली होती आणि त्यांना सपोर्ट दाखवला होता. आता ही मोहतरमा माय बॉडी माय चॉईसमध्ये हिंदू कल्चरला विरोध करते, आपल्या धर्माला विरोध करते. त्यानंतर आताही हिजाब घालून मस्जिदमध्ये जाऊन शूटिंग करते आणि एकदम गर्वाने तिचा फोटो टाकती. तू हिरोईन आहे मग तू वाटेल ते करशील का? म्हणजे आम्ही हिंदू लोक काय येडे आहे का? लक्षात घ्या माझ्या हिंदू बहिणींनो आणि हिंदू आयांनो, ज्या कोणी या दीपिका पादुकोणला फॉलो करतं, तिचा फॅन आहे, त्यांनी समजून घ्या. ही dipikapadukon तिला स्वतःच्या धर्मावर आस्था नाही, तिला मुसलमान धर्मावर लय मोठं प्रेम आहे. अशा बाईच्या नादी लागू नका, तिचा फॅन बनू नका, तिचा बहिष्कार टाका, हिंदू धर्माचा अभिमान बाळगा. लय मोठा हिरोईन आहे जे आपल्या हिंदू धर्माचा आदर करतात, तुम्ही त्यांना फॉलो करा आणि या दीपिका पादुकोणला बायकॉट करा. हिचे एकही चित्रपट आता बघू नका. जय श्रीराम.